panhala तालुक्यातील कोतोली ते कळे बाजारपेठेला जोडणाऱ्या प्रमुख वाहतुकीच्या मार्गावर माळवाडी गावाजवळील वाहतुकीचा पूल जीर्ण झाला होता. त्यावरूनच धोकादायकरित्या वाहतूक सुरू होती, तर पावसाळ्यात पुलावर पाणी येत असल्यानं वाहतूक बंद होत होती. त्याबद्दलचं वृत्त बी न्यूजनं प्रसारित करून ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली होती. या वृत्ताची दखल घेऊन पुलाच्या बांधकामासाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून प्रत्यक्ष कामालाही सुरुवात झाली आहे. panhala पश्चिम परिसरातील कळे आणि कोतोली या प्रमुख बाजारपेठा आहेत. या दोन बाजारपेठांना जोडणाऱ्या मुख्य मार्गावर माळवाडी गावाजवळ असलेल्या म्हसोबा ओढ्यावरील पूल 50 वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता. या पुलाचे पिलर कमकुवत झाले होते, तर सुरुवातीपासूनच पुलाला संरक्षण कठडे नव्हते. त्यामुळे या पुलावरून वाहतूक करणं धोक्याचं ठरत होतं. या ओढ्याला 4 उपओढे मिळत असल्यानं त्याला उपनदीचं स्वरूप आलंय. अलीकडच्या काही वर्षात या ओढ्यावर पावसाळ्यात पुराचं पाणी येत होतं, त्यामुळे मुख्य मार्गावरील वाहतूक बंद होत होती. ही बाब लक्षात घेऊन पुलामुळे निर्माण होणारी वाहतुकीची समस्या आणि धोकादायक पुलाच्या नवीन बांधकामाची मागणी करून निधी मंजूर होण्यासाठी बी न्यूजनं आवाज उठवला होता. त्याची दखल घेऊन आमदार विनय कोरे यांनी या पुलाच्या बांधकामासाठी 2 कोटीचा निधी मंजूर केलाय. पुलाच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली असल्यानं पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या समस्या आता सुटणार आहेत. नवीन बांधण्यात येणाऱ्या पुलाला 4 मजबूत पिलर बांधण्यात येणार असून 3 गाळे तयार करण्यात येणार आहेत. शिवाय जुन्या पुलापेक्षा 6 फूट उंची सुद्धा वाढवण्यात येणार आहे. 2.5 महिन्यात त्याचं बांधकाम पूर्ण होऊन पूल वाहतुकीला खुला करण्यात येणार आहे. यापुढील काळात पावसाळ्यात पुलावर येणाऱ्या पुराच्या पाण्याची समस्या सुटणार असल्यानं वाहनधारक आणि परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.